गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
गाण्याने बट्टीचे कपडे आणली का?
आणल्यात आणल्या, ठेवल्यात कपाटात.
का ठेवले रे या?
मग तुम्हाला दाखवून ठेवू का?
मग एवढं काय करू लागते मग?
मग कपाटात ठेवल्यात म्हणल्यावर न कळ नाही वय.
हा, आणि ते घरातलं काय झालं?
हाय घरात ठेवलं या. काय दिलंय वय कुणाला?
मी म्हणलं नाही दिलं कोणाला, मग व्यवस्थित ठेवलंय का?
हा ठेवलंय, चांगलं दडपून ठेवलंय.
हा बरं, मी पाहुणून चाललोय, त्या पाहुणं फोन आलता मला.
होय.
हा, सोन्याला पाहुणून चाललोय मी.
काय त्या सुन्याच्या नादी लागलाय.
का
आता ते खरंच लग्न करणार आहे ती का पाहुणं होऊन?
मग लग्न करत त्याला नाही बघा का मी लग्न करून येतोय का माघारी? हा,
तुमची नाही बाय गॅरंटी, त्यांना बघायला चाल आणि तुम्हीच येचाल बघून.
तुला तर थोडा थोडा विश्वास नाही नवऱ्यावर अजिबात.
नाही हाय चांगला विश्वास आहे आमचा.
हा, तुझा ते सव सव घेण्याचा जन्म गेला या.
हा हा, त्यांना बघायला जाताला ना आपणच पास करून येचाल.
हा, तेवढंच काम म्हणजे. मग कशी बोलते तुला कळतं काय? हा, मग तुला काय कळून येणार नाही मी लग्न कोण आलो घरी?
कळतंय म्हणून तर सांगते या. मी बी येते की बघू लागायला, मग त्याला काय जाऊ, मला काय पाहुणे नग म्हणते नाही वय.
हा, काय बोलते या? मग चालतंय, असू दे, मी येतो त्या सोन्याला पाहुणे बघून. हा, जाऊ का मग?
मी आली म्हणून काय होतंय?
तू कशाला तिथं का तुझ्या गट्टे करा तिथं येऊन तिथं? हा,
मग तुम्ही खरंच चाललाय पाहुणं होऊन.
मी पाहुणे येतो संध्याकाळी माघारी. लय किरकिर लावून नको, चांगला कामात चालल्यावर तुझे जाल तिथं वटवत असते सारखी.
बर बर, चालतंय चालतंय, जावा.
हा,
चला बाया.
आईस्क्रीम आईस्क्रीम, थंडगार आईस्क्रीम, चोकोबार आईस्क्रीम, एक नंबर आईस्क्रीम बर का. लय गार लय गार लय गार लय गार. काय? अरे 10 रुपये आईस्क्रीम, 5 रुपये आईस्क्रीम. किती वाला? 10 वाला देतो वाला देतो.
ए राजा, कवापासून धंदा चालू केला हे?
हा
सरपंच.
हा, सरपंच आहे मी, एक धंदा गावापासून चालू केला हे.
आवाज स्टार्ट केला सरपंच.
होय, तुझीच गाडी आहे का दुसरी आणली चोरून गाडी?
हा, अहो, रोज कॅश घेतली की राव सरपंच, बघा की कश काय गाडी.
गाडी तर दुसरी असली चोरीत गावला ना कुत्र्या बडवासारखा बडवी देणार राहून दे.
हा,
नाही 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 सरपंच, नाही तसं आपण करणार.
हा, मला नाही विश्वास तुमच्यावर.
हा
अयो, नाही नाही नाही, हो का ही गाडी, ही गाडी.
तुमची गाडी आणली होय चोरून? ए का रे राजा? हा, थांब थांब,
अयो,
ए माणूस लय चोरताय. बरं, मी आम्हाला गाडी बसल्या तर गाडी नेली असती तुमची त्यांनी. ध्यान ठेवा गाडीवर. हा, चालतंय, जाऊ का?
काय मॅडम, काय एवढा पसारा ही काढलाय?
हाय सुट्टी म्हणून राडा काढून घेतलाय घरातला.
पण एक दिवस तरी निवांत राहायचं ना.
कशाच घरातली स्वच्छता महत्वाची आहे. सुट्टी आहे तर घेतलं आवरून.
पण एखाद्या बारीला जायचं आपलं फिराय बिराय.
तुम्हाला चला म्हणते फिरायला येताय का? किती दिवस झालं.
आमचा सरपंच चंगट्या बोकाचा पैसे तरी नको द्यायला.
अहो बघा की आपण बायका बायका जाऊ थंड हवेच्या ठिकाणी फिरायला.
हा, आज विचारतीस, आज विचारते, मग जाऊ आपण. 2-3 दिवस यायचंच नाही.
मग काय उन्हाळ्याचं फुल एन्जॉय करून येऊ.
हा, मरू दे तिकडे,
मग काय.
बिनधास्त जायचं.
ए टवळे, तू काय करते इथं? हा,
तुमचं काय इथं गटूळ पुरलंय काय?
घरी शेरडे करडे सुरली, गुराला पाणी दावा, इथं आले मॅडम संग गप्पा हाणायला. तुला येडच ना दुसरा अजिबात. हा,
आणि शेवटा करडं काय गळ्यात फिरून मिरवू का काय सगळीकडे?
तू आता आले मार खायला. हा,
माझ्याकडे बी दांडकं काढून ठेवलंय मी एक.
तेवढंच बोलायचं काम आहे. सरपंच कुठे गेले ते अण्णा?
अहो अण्णा सरपंच गेले, इलेक्शनाचा पिरियड आहे, बाहेर गावी गेले ते.
होय, ते तर काम होतं आज मागून आलतो बघा, मला तुमच्या घरी असतील.
हो. नाही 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 अण्णा, हो गावाला गेले ते.
होय, आणि ते घरी जा आणि ते गुराला पाणी बिणी दाव.
तुमचं काय काम होतं इथं?
मी सरपंच आहे, माझं काम काय मी का तुला सांगायचं नाही, माझं त्यांचं काम आलतो मी इथं.
मग मी बी सरपंचाची बायको या,
सरपंच बायको जा घरी तू, शेंड आणलं मोरच.
माझं काम आहे म्हणून मी आले. तुमचं काय काम आहे तेवढं करायचं आणि निघायचं.
मला माघार आले पण इथं मी काय म्हणतो ऐक, मग शेंड आणि मोरच माघारी आले शिवाय इथं दिसलं नाही मला अजिबात. आणि घरी जा आणि ते गुरांना पाणी बिणी दावायचं आणि मग फिर गावात बोंबलत.
सरपंच आहे म्हणून लय दादा व्हायचं काम चाललंय या. बघितलं का? आणि यांना काम लागले ते दुसऱ्याची लग्न जमवायची त्या सुन्याचं.
कोणाचं लग्न? आता अवघड आहे का ती? काम धंदा तरी करतोय का त्याचं लगीन जमवायचं?
त्यांना चोऱ्यान फिर्यान करून करूनच कटाळा येतोय. आता ही बायका तर राहतेल्या का? हा,
लय नासका हाय, दारून हिन पितून त्याचं लगीन बायको राहील का त्याच्यापाशी तरी?
आणि आमचं सरपंच कौतिक कवळण बिंबी तावळ त्यांच्याच माग पळत या.
लय अवघड आहे तुमच्या सरपंचाला दापा वाईस.
आता कसलं दापायचं?
इलेक्शनाचा पिरियड आला, चांगलं करायला सोडून एखाद्याच्या लेकराचं वाटोळच करायला निघाल्यात.
लयच अवघड आहे. मी तर सांगून सांगून दमली बाबांनो. आपल्या तर हातात काय आहे आता?
लय अवघड आहे बाई, लय अवघड आहे. चला.
मला तर कटाळा आलाय बाई सांगून. मग.
ए खेळकी खेळकी.
ए, गाड्या थांब की, कच्चा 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 तुला करायचं नाही सवय आहे ना.
ए अरे थांबा गेला का मी गोटे घेऊन जाईल बरं खिशात भरून.
हा खेळ खेळ सुरू.
कुणा डाव आहे?
तुझाच आहे खेळ, जवळ तूच आहे.
मीच आहे का? लका लका का
ए सोना बार काय लाज वाटते का तुला? गाव ना गाव लगा, गाव ना गाव पालता घातलं इथं बसल्या बारका पण गोठा खेळत.
लका बघा लका लात घातलेला का सरपंच का मला? का काय झाले
हा, तुला पोरगी बघा जायचं म्हणून तुझं गावात हो लागते तुला, गावाना कुठं काय व्हाय नाही.
सरपंच? असल्या गोष्टी गपचिपीत बोलायचे असते ते राव.
इकडे तुला सांगतो ऐकून घे.
ए यार थांब बरं, काय झालं काय झालं?
फक्त तू मी अजून दोन पोरं जुळले घ्यायचे, आपल्याला पोरगी बघा जायचंय आणि घरी जायचं, कपडे कडक बिडक घालून मध्ये यायचं चांगलं टाकाटक मध्ये.
हा ठीक आहे, वाईट आहे ते काय?
दुसरी कपडे घाला, तुला पोरगी बघायची मला बघायची?
हो हो बरोबर आहे की, पण मी ऐका की कशाला दोन तीन गाव नास काय नको, आपण दोघच जाऊ, आपण दोघच जाऊ.
हा चालतंय, जा मी गाडी काढतो.
हा चालतंय.
ये पद्धत उरकून चल.
भांडा अरे सरपंच म्हणतोय या बारामतीला जाऊ म्हणतोय या.
कशाला?
त्याच्या पाहुणे तिकडे चाललो या.
पोरीचं काय म्हणत होती काय?
पोरगी बघता का ती नालाय काय ती सरपंच.
खाली जाऊ गंजावते बरं काही.
तू ती गोटे घे, चल गोटे घे, चला बस. तिकडे राजाभाऊ दोघ जण तिकडे या, चला.
सरपंच ते सोने येईन का पण लवकर?
हा बोल. हा येतोय का सोन्या?
का गेला प्याय बेला?
काय तर जातो बरोबर जाऊ ना गाजीबात सुधारले पोरग आता आता लगीन करायचं त्याचं म्हणलं होतं का पिता का दारू?
काय माहित बा, त्याला नाही बाबा भरोसा आपल्याला तर मार खायला लावल.
काय तर घ्या डोक्यात घेत जाऊ ना अजिबात.
सरपंच
हॅलो राजा,
अहो कशाला येळ लावता, ऊन किती झालंय, बसा गाडीत राव बसा.
ए कुठं चाललाय तू?
आवर का सरपंच?
लगा बरोबर घालता घालता तू पॅन्ट घातली का बन कराय?
काय भानगड आहे म्हणजे तुमची भानगड आहे, तीच आमची भानगड आहे.
होय रा ए राजा भाऊ, कुठं आणला गॉगल चोरून? कुणाला आणलाय उचलून?
ए बस गप.
ए सोमडिया शांत राहा.
तुम्ही शांत राहा. पोरगी कोणाला नक्की तुला बघायची का त्याला बघायची या?
माझ्या मित्राला पोरगी बघायची सोन्याला.
एवढा नटून थटून चाललाय पाक.
अहो इम्प्रेशन इम्प्रेशन झालं पाहिजे.
असलं कसलं इम्प्रेशन इम्प्रेशन लावले?
पोरगी बघता क्षणी माझ्या मित्राला लग्न करायच्या आधी केलं पाहिजे.
काय केलं पाहिजे?
अहो बापाला म्हणलं पाहिजे मला पोरगा पसंत आहे, त्यामुळं बंडा इन बिन था मी गॉगल बिगल खा.
लगा पोरगा कसा देखणार लगा.
अरे पण गॉगल आहे ना. होय रे.
हा?
ए ए अरे गॉगल डोळ्याला लावतात, केसाला कुठं लावते ती?
या चोमड्याला गप करा नाही ते एका झापडीत मुतवीन.
ए, तू गप बस.
आणि पिऊन का आला या?
ए गबस काढा नका लावू. तुम्ही बसा गाडीत, मी करतो त्याला फोन आणि जाऊ आपलं पोरगी बघा ना उशीर
आणि वाईस प्यायचं बीज वाईस बंद कर जा, जोडीदारात लग्न होय तुझ्या. होय हे अशी जर पिऊन आली तर कसं लग्न जमायचं?
बाबा डोक्याला त्रास आहे आता, काय सांगून उपयोग आहे तवा लागा.
आणि ती तर शहाणी आहे म्हणून गॅरंटी आहे का तुम्हाला?
नाही ती पोरगा चांगला रांकल लागली आता त्याचं, त्याला पोरगी बघितली मी आता.
काय जर अंकल लागलंय दवान काय?
एक नंबर आहे. हॅलो लगा चल गेला का गाडी घेऊन थांबली लागा तुझी वाट बघत अजून तो तिथं थांबलाय घरी. ये लवकर पाठतीस ना. हा चालतंय, या या.
हे तर हे तर बघा पर गाहमान हे झालं की पर वगुळ यायला लागलं. हा या असली बट्टीची कपडे आणि बिपडे व्हायची खराब काय तर या गाहमाने.
येतं येते. मग माझा मोबाईल पडला होता आता.
हो का हो का हो का हो का हो का.
एकच नंबर गाडी आणली. चला चला चला.
अय अय अरे शर्ट कुठे? अरे शर्ट तरी
गाडीत लागा ऊन लय लागतंय लागा.
लगा, तुला कपडे बदला सांगितले होतंच कपडे आलाय माघारी इथं. हा
हीच तरी करू जाताना आपण सरपंच तुम्ही असल्या पैसे नव्हतं माझ्याजवळ, त्यामुळे चला.
हा चालतंय, चला बसा गाडीत.
चला सरपंच आपण ती सत्या सुगळी आपण बसेल का गाडीत?
हा हा बसा बसा.
अयो ओय अयो I I I अयो राजा भाऊ
ही लग्न करतोय का लग्न मोडतोय का आम्हाला मोडतोय हेच काय कळणार. आयो
अरे नक्की होय ए नक्की लग्न जमवायचं लावलंय का आपल्यालाच मोडतो ही?
चल बस बाबा बस. कस
तू बस बाबा आतमध्ये बस, तू तिकडं बस आतमध्ये. I I I I I अयो.
पोरगी जोरात आहे ना पण.
ए पोरीचा नादच करायचा नाही अजिबात.
नाही तर काय व्हायचं, माझ्या दुसऱ्याच्या लग्नात मोडलेलं खाण्याचं ते माझ्या गळ्यात घालायचा.
मी काय येड्या बेडा दिसतोय काय? पोरगी चांगले आहे, येड्या करू नका अजिबात.
गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
आयला पाहुणे. राम राम सरपंच, राम राम राम.
राम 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 राम.
लय वेळ केला राव.
झालं वाईस ते नवरदेव वाईज उरकत होता वाईज.
बरं बसा, पाणी घेऊन येतो तुम्हाला.
हा चालतंय, या या.
राम राम पाहुणे.
राम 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 राम, बसा बसा.
राम राम म्हणला का लांब लांब म्हणला?
राम राम.
हा घ्या पाणी.
राजाभाऊ राम राम म्हणतोय का लांब लांब म्हणतोय? तिथं बडाला हाकलून तू घरातच.
आला का सुन्या, लांब राम नाही, लांब लांब बी नाही, राम राम म्हणलंय. काय का
सुनिया लका बराबर ते राम राम म्हणलाय, तुला उतावळा झालाय. पण सुनिया लका सासरवाडी लय कुबीर दिसती बरं का, लय मोठं घर दिसतंय लका, जोरात आहे संपत्ती.
ए चांड्यानं पोरगी बघा आला का हिथं कालवा करा आलाय? हा शांतरीताने पोरगी बघायचं आणि मगच इथनं हलायचं. आणि तू पोरगी बघा आला काय करायला? टोपी कशी वाकडे घातली या? सरळ घाल की सरपंच आब्र घालून बघ इथंच. हा काय सरळ टोपी दे.
अहो नाही राव सरपंच, करतो की सरळ राव. राव तुम्ही लग्न जमावताय म्हणल्यानंतर काय विशेष नाही की.
सरळ टोपी करत जा की, वाकडी घालून आलाय.
आहे की सरळ
हा एक तर इथं पोरांची लग्न जमाना ती कस तरी सरपंच जमावत या.
थांबा आधी माझं होती बाबा.
हा सरपंच बोला पोरगी.
सरपंच दुसरी एखादी पोरगी असली तर मला पण दाखवा की, म्हणजे आम्ही दोघाही दोस्त होऊन जाईल. ती मिहुनी बिहुनी तिला बहीण बिन सुन्याची बायकोची बहीण असेल तर दावा ती पण आम्हाला.
ए नाशक्या माझ्या, तुला कळतं ना काय? एक एक जणाचं होते की लगीन, तुझ्या कुठं मध्ये हे व्हायला लागले या? हा राजा काय झालं तुला? आला झालं काय? पाहुणा दारात आलोय.
सरपंच तुम्हाला बी माहित आहे की मला किती त्रास देते, मला ते बघा की
काय बघा की वर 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 तोंड करून बोल. हा हा लाज वाटते का तुला? होय रे? हा घरी बायको असताना दुसरी बायको पाहिजे तुला? होय रे बारकावच्या? हा मला बायको पाहिजे, मला गंगी तारा देते या. ए काय तोंडाच्या होय रे? कळतं ना तुला काय? निघाला बायको कराय दुसरी, झपडतच पाडील. इथे एक एक जणाला पोरगी मिळणार नाही आणि तुला डबल बायको कोण द्यायचं रे? हा
बघा की सरपंच तेवढे.
दिल ताडा एक माग करा आवाज बंद.
का सरपंच कुशाला हाणतोयच हा?
त्या राजाभाऊच्या कानपडात टाकली ना का त्यानं. माझं तर लग्न जमवायच्या आधी पाय भी मोडतोय का बाबा सरपंच?
काय माहित बाबा काय करतोय या.
अरे पण विषय काय झालाय माहितीये का माझ्या दोस्तांचा, लगीन जमवाय आलोय माझं आणि लगीन जमतंय का नाही जमतंय तर वर ह्या आधीच कुरवलं नटून आले तो या तुझ्या पांड्यान तर पॅन्ट मला वाटतं मॅडमची ती चोरून आणली कुणास ठाऊक.
हा हा
पॅन्ट नव्हती तिकडे जिल्हा का
हा तिथली वलनी उचलून आणलेली दिसती या.
नाही का अवघडच झालाय. गबस ती सरपंच हाणल चेपल बिपल तोंडा फेकून.
राम राम पाहुणा.
राम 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 राम. बसा. मग काय चाललंय बाकीचं?
काय बघा निवांत आहे.
होय.
होय.
पाहुण ही समधीच नवरदेवागत दिसते, त्यातला नवरदेव कोण आहे?
राव पाहुण एवढा मोठा गोरा पान नवरा दिसणार टोपीवाला तुम्हाला. हा किती देखना पोरगा आहे, पांढरा शेपत नुसता. तुम्हाला वाटलं हे बुटका पोरगा आहे, अशी काळा हे नाही ती ही पोरगा आहे राव. <laughs>
पडा बघ सरपंच गुळमाट बोलतोय, लग्न खरंच जमत असतं बरं का आपलं. हा.
आला का ते सरपंच गोड बोलच आहे, लग्न जमलं तर बरं बाबा.
हो नाही का जमवत असतं का
हो, नाही तर सरपंच घालून तुला टोपी.
नाही, मी टोपी घालतोय.
हो पाहुण आणा की राव पुरी गेला हे तर राव कवाच्यान ताट काढून बसलोय आम्ही. हा
ए राजा तुला कळतं का नाही काय पाहुणे शेतावर काय कसा बरा पडत तुझ्या ग बसला तुला घरी गेला कुत्र्यासारखाच बडवील.
अहो पाहुणं, नवरदेव काय काय करतो या काय नाही आम्हाला कोण द्या मत दिसतोय मोहर पर. आम्हाला सांगा की तुम्ही बाबा ह्या काम आहे ते काम आहे ह्या काम आहे त्या काम आहे असं काय तुमचं येऊ द्या की. हां हां.
पाहुण नवऱ्याच्या घरी 5 एकर शेती आहे, एकटाच पोरगा आहे आणि पोरगा पुण्याला कामाला आहे.
बर बर बर.
पोराला 35,000 रुपये पगार आहे.
महिना.
हा डबल मजली बांगला आहे आणि पोरा कसा गोरा पण आहे बघा, चित्रासारखा आहे.
हां हां. नाही नाही पोरगा पोरगा
हा आणि पुरीचं कल्याण होणार आहे परत माणसाला सरपंच मला तेच खरं झालं राव.
नाही नाही पोरगा आहे चांगला, पोराला नाही काय असं पाहिजे ना.
हा हाय सगळं चांगलं आहे, व्यवस्थित सगळं आहे. आणि तुम्ही काय करा माहिती आहे का, पोरगी आणा दावाला, पोरगी बघितली की परत तुम्ही 2 दिवसांनी या, तुम्हाला सगळं दावतो पोराचा घरचं काय आहे ते.
हां हां हां. बर बर. होय होय होय.
हा हा चालतंय, बोला पोरीला.
बर बर. हां ए चला का पोरे.
आप्पा थांबा, पोरगी बोलवू. पण पाहुण ती टोपे घातलेलं दिसतंय सरकशीतलं बुजगावण्यागत, आणि ती नवरदेव दिसतोय बरं का गोरा गुमटा, पण ती गॉगल घातलेला असं असं का करते? पेलं बिल आहे का? मी वादडील बरं का एक एक काय तसला खेळ नाही ना तुमचा पियाना बिनाराचा?
नाहीतर मग गावातले चार दोन बोलवून मग पाहुण्याचं स्वागत करील. हा चांगला पोरगा आहे ना, पण ही मला जोडीदारच व्हायची वाटत्यात गाड्या.
पाहुण त्या पोरांकडे नका लय ध्यान देऊ, पोरगा चांगला आहे. पोरं नासकी नका आणू म्हणत आणले तर पोरा बसा येतं डोक्याला वैताग माझ्या. सरपंच गावचा का मी बेथा बेथाड माझा आब्र घाला त्या पाक इथं घरी चालत मग गावात धावतो कसं काय एका नाही काता काढला येत फक्त. बरं का पाहुणं, या पोरं घेऊन पाठतीस ना.
सोनिया तुला का तिथं हाणलंच म्हणतो या. हा
आणि ऐक की, तुला प्रत्येक वेळी सासरवाडीला यायची म्हणलं पाटणीला तेल लावून यावं लागेल तुझ्या बरोबर, आज मला पण यावं लागेल.
हा नाही नाही, सरपंच नेमकं लग्न लावतोय का माझा हात पाय मोडायचं नियोजन करतो तुला का बाबा अंगावची तू डायरेक्ट मग हाणीनच म्हणतो या.
अरे ती वरणी म्हणतो गावातल्या अजून दोन चार बोलवी.
दोन चार बोलवील का आमच्या बोखाडी बसवायची ती का?
तू दे सांगतोय मला मार सोसत नाही गावचा, अजिबात नाही सोसत.
बया जा आपला गुडीला ना पाटण पंचपाळ घेऊन ये.
बरोबर. हा
हा या घेऊन.
हे गुड्डी बाहेर ये.
खाली वागतो कुठं पतार शिरतोय का पोरीच्या? हा
हे राजनासक्या थांबक्या, तुला का मित्रासाठीची पोरगी बघायला कधी बघितली नसले कधी बघतो या.
नाही नाही, काय करा माझ्या त्याच लगीन लावा, मी जातो घरी निघून.
थांब थांब ए, थांब.
कायला काय असले दोस्त असतात वय.
तो तुझे दोस्त आहेत का आमच्या इथं?
तू गप्पा थोबाडीत खाशील गबस.
हा
कुठं न्यायचा काम सकाळ ना काय पोरगी कधी का बघितली नाही सारखा असा वाकू वाकू बघतो या. हा काय गरज चालली एवढी बघायची रे?
अहो सरपंच, चटई कुठली आहे ती बघत होतो कंपनीची.
मग चट्टे तुला असे का उभ्यानं बघाय ना, असं का वाकून बघतो या? हा नवरदेव सोडला तिकडं, तुझी तलखी चालली आहे बघायची.
आता ग बाई, ह्यांनी कधी पोरगी बघितली का नाही? वाकूनच बघते या.
आता लावतो हाय ते कुकू पाहू ना.
लावा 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 लावा.
पोरी नाव काय तुझं?
सारिका.
होय, जन्मतारीख?
21/10/1999.
होय, शिक्षण किती झालंय?
12वी.
बर बर चालतंय. ओके, ही मुलगा आहे बघ समोर बघ आधीच. हा हा ए, एक जण लाव हाय ते कुकू लाव एक जण.
हा.
अरे थांब थांब की,
थांबा की, तुझा तुझा थांबल्या का
मी जातो अगोदर.
लगा थांबा गेला का एक जण, थांबा गेला का? का बरं घालावताय?
तुमचं शिक्षण काय व?
12वी झाली.
सरपंच, पोरगी चांगली आहे ना?
हा चांगले आहे की.
काय अडचण नाही ना?
तुझं चांगलं आहे का मांग आहे का? हे आणलं तुला बघा इथं बारकाच्या वय रे. हा पोरांचे लग्न बिग्न होऊन देतोय का नाही? राजा बाप लावतो हात गुगू.
सरपंच, पोरगी लय गोरी गोमटी देखणी एक नंबर आहे राव.
हा. मग हा.
काय पण माझं मत काय, अहो आपण गुरांच्या बाजारात गेलो तर गायवर थाप टाकून गाय बघतो, गाडी घ्याय गेलो तर गाडी चक्कर मारून बघतो.
हा. हा. हा, बरोबर आहे की. हा.
माझ्या मित्राला एकदा पोरीला बघायला टेस्ट साठी दे की.
काय फुकणं तुझ्या तिकडे.
बर पाहुणं, ते जाऊ दे झालं.
लका काय बोलली सरपंच?
काय बोलण्याचं पद्धत आहे का नाही काय?
नाश्त्याच मागी, नाश्त्याच नाश्त्याच मागी तेवढं.
नाश्ता ना आज तुम्हाला जेवणच करून लावतो.
होय.
हा.
पाहुणा लय दिलदार आहे.
जावा या जेवण एक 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 जणात.
हा
गुडे तुझ्या घरात.
जागू दे, जागू दे.
आप्पा त्यांना जेवणाची तयारी करायला लावा.
पाहुणं वर का पटापटा एक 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 नेऊन घाला जेवाय त्यांना.
हो हो हो.
मी इथं बाहेरच बसतो बघ आता. हा हा.
हा, चला की लागा जेवायला.
जावा जावा या जेवण व्हायच.
जेवायचं चला.
पोटभर जेवा बरं का.
हा हा.
हा, मी बाहेर बघतो, ध्यान देतो व्हायच.
जेवायचं जेवायचं सरपंच.
हा, जे उपास आहे माझा, तुम्ही जेवा.
जेवा जेवा.
पाहिला पाहुण्या पाची पकवान बनवले दिसतोय बरं का.
पाहुणं दार का लावतो या?
पाहुणं दरवाजा का लावलाय?
अरे जेवण फक्त तुमच्या पुरतच केलंय,
होय.
लका
बाकीचे कोण आल्यावर तुम्हाला कुठनं देतो?
मग कुठं पोचत भरले का इकडं?
नाही नाही, हाय की जेवण, थांबा.
लका दरवाजा उकडताय पाहुणे.
काय रे, तुला काय टेस्ट पाहिजे वय?
लका
हा, बस बस इथं. कांदा पोहा खायच्यात वय?
पाहुणे
हो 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 तर हो.
हा, अरे
आयो आयो, नाही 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 नाही, पाहुणे लय मारतंय.
तुला काय? हा, पोरगी चांगली आहे का वय?
माझं काय
पाहुणे मी नवरदेव आहे राव पाहुणे.
हे तुझी असली मित्र आला पोरगी घेऊन
माझं कुठं काय?
अरे उठ.
बघाय.
ए, अरे उठ. अरे.
पाहुणे मार स्वस्त नाही पाहुणे.
हा,
राजा
ये
हे चला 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 लवकर.
पाहुणे पाहुणे राजा भाऊ सरपंच
चल, पोरगी बघाय आलाय.
सरपंच ही वय पोरगी धावली तुम्ही कंबरलं कंबरलं माझं मोडलंय राव पाहुणे.
हा हा, पोरगी बघ.
झालं काय?
श्वास नाही
गावचं राजकारण जसं काही
पाहुणे
टेस्ट कुणाला
गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण.
पाया पडतो राव. सरपंच अरे बस की
रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
सरपंच होय, सरपंच आण.
सरपंच सरपंच उठ की.
पाहुणे बघाय आलाय होय. उठ.
अरे उठ की.